एकतीस डिसेंबरच्या आधी कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे, हद्दवाढ कृती समितीची मागणी. गेल्या काही वर्षापासून कोल्हापूर शहराची हद्दवाढ रखडली आहे. तसेच शासनाने हद्दवाढीला अनुकूल आहे एवढे चित्र उभे केले, मात्र अद्यापही कोणतीही कार्यवाही किंवा अंमलबजावणी झाली नाही, असं मत कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीने व्यक्त केलं. एका लेखामध्ये Registrar General and Census Commissioner of India यांनी एका आदेशान्वये देशातील जिल्हा, पालिका किंवा पंचायतीच्या हद्दीत वाढ करणे किंवा बदल करण्यासाठी एकतीस डिसेंबरची मुदत देऊन एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस या सव्वा वर्षात हद्दीत बदल करता येणार नाही, असे स्पष्ट निर्देश राज्यांना दिले आहेत. जनगणनेची प्रक्रिया एप्रिल दोन हजार सव्वीस ते मार्च दोन हजार सत्तावीस या काळात राबविण्यात येणार आहे. जनगणना किंवा निवडणूक जाहीर झाल्यावर जिल्हा, पंचायती किंवा महानगरपालिकेच्या हद्दीत बदल करता येत नाही, अशी नोंद करण्यात आली असल्याचं कृती समितीच्या वतीने सांगण्यात आलं. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू होणार असेल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे व त्यानंतर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली पाहिजे, अशा मागणीचे निवेदन महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीच्या वतीने देण्यात आलं. यावेळी बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, राजू जाधव, प्रमोद दाभाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.